आनंद कृषी पर्यटन केंद्र, बोरगाव, सातारा जिल्हा. पर्यटन मध्ये आतमध्ये जाऊन काय काय आपल्याला तिथे बघायला भेटणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. वर चढण्याची तसेच साहेबांची आता कस जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. आणि एवढ्या गरमीत कसं मस्त वाटतं. All is well.
भैया बाई वाड्यावर या.
बघा साहेब काय म्हणतायत, त्यांच्या अंगात निळू फुले संचारलेत. उतर जाओ.
पहला नंबर लाने का मेरे को 2 बीघा.
बघा, जेवणचं खूप छान आहे. रस्सा एकदम बघा, वांग्याची मस्त मसालेदार भाजी माझी आवडती. हा काय पापडाचा चुरा, वाव, पापडाचा मस्त वाव चुरा, दही तर्रा बघा मसाला.